नमस्कार, मी प्रकाश कुमार विटकर. आपण पाहत आहात CBI म्हणजेच Crime Break of Informer Media News. पाहूया गुन्हेगार जगतातील ठळक बातम्या. जीवेघेणे हल्ला, कोरोची येथील घटना. सविस्तर माहिती अशी की दिनांक 25/9/2025 रोजी कोरोची, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर येथील घटना. सागर रामचंद्र बिसे, वय वर्ष 25, राहणार 3 विहीर जवळ कोरोची याचेवर अक्षय रेणके व मंथन रेणके, दोघे राहणार कृष्णानगर शहापूर यांनी कोरोची पाण्याची टॉकीजवळ सर्व्हिसिंग सेंटरसमोर रात्री 9 वाजता सागर बिसे यास शिवीगाळी करीत त्याचेवर पूर्व रागातून कोयत्याने डोक्यात हल्ला केला. या घटनेची नोंद शहापूर पोलीस ठाणे इचलकरंजी येथे झाली. अधिक माहिती अशी, फिर्यादी व आरोपी हे एकमेकांचे नातेवाईक आहेत. आरोपी क्रमांक 1 यांच्या पत्नी व फिर्यादी यांचे मध्ये प्रेमसंबंध असल्याने हे दोघे माहे फेब्रुवारी 2025मध्ये घरातून पळून गेले होते व परत मे 2025मध्ये घरी परत आले. ह्या रागातून जीवेघेणे हल्ला झाला. पुढील तपास महिला सहाय्यक फौजदार गायकवाड करीत आहेत.